मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
गोवेली येथे देशातील पहिल्या हिंदू धर्म जागरण महोत्सवाचे आयोजन. टिटवाळा, ठाणे जिल्ह्यातील गोवेली येथे देशातील पहिल्या हिंदू धर्म जागरण महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील वारकरी, माळकरी व भाविक भक्तांच्या सहभागातून साकारत असलेला हा महोत्सव दिनांक 16 डिसेंबर 2025 ते 23 डिसेंबर 2025 या कालावधीत होणार आहे. महोत्सवाचे अध्यक्षपद ह.भ.प. श्री माधव महाराज केशव भूषवत असून राष्ट्रीय कीर्तनकार ह.भ.प. श्री विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. कीर्तन, प्रवचन, भजन, हरिपाठ आदी उपक्रमांद्वारे हिंदू धर्मातील संस्कृती, परंपरा व आध्यात्मिक मूल्यांचे जागरण करण्याचा उद्देश या महोत्सवामागे आहे. या निमित्तानं संपूर्ण परिसर भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणाने भारावून गेला आहे. विशेष म्हणजे सर्वपक्षीय नेते, सामाजिक संस्था व हिंदू संघटना जातपात विसरून एकत्र येत महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी सहकार्य करत आहेत. गोवेली व पंचक्रोशीतील महिला व पुरुष मोठ्या संख्येने स्वयंसेवक म्हणून सहभागी झाले असून महोत्सव यशस्वी होईल असा विश्वास शंभूदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री मोहन जयराम डोहळे यांनी व्यक्त केला आहे.
सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. या ठिकाणी म्हणजेच कल्याण तालुक्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आपलं टिटवाळा, या टिटवाळ्याच्या पंचक्रोशीमध्ये असलेल्या गोवेली गावामध्ये हा धर्मजागरण महोत्सव संपन्न होणार आहे. याची तारीख आहे 16 डिसेंबर ते 23 डिसेंबर 2025. या कार्यक्रमाची जी भव्यता आहे ते आपण या ठिकाणी बघू शकता. प्रचंड मोठा या ठिकाणी मंडप उभारलेला आहे, ज्या मंडपामध्ये साधारणतः 50,000 भाविक बसून कीर्तन श्रवण करू शकतात. त्याचबरोबर याच मंडपाच्या मागे दररोज 40 ते 50 हजार माणसं भोजन करतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील म्हणजेच सनातन धर्मामध्ये येणारे सर्व संप्रदाय त्यांचा या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय, मग कल्याण तालुका असेल, भिवंडी, मुरबाड, अंबरनाथ, बदलापूर, शहापूर, कल्याण हे सर्व वारकरी संप्रदायाचे भाविक या ठिकाणी एकत्र येणार आहेत आणि असा हा विशाल कार्यक्रम या कल्याण तालुक्यामध्ये संपन्न होत आहे. मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की या सोहळ्यामध्ये सकाळी ज्ञानेश्वरीचं पारायण, संध्याकाळी व्याख्यान, सायंकाळी 7 ते 9 कीर्तन, नंतर मग संगीत भजन असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. आपण सर्व भाविकांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा आपण शतगुणित करायची आहे आणि हा सोहळा जो आहे याची इतिहासामध्ये नोंद होणार आहे. आपण याचे साक्षीदार व्हायचे असं मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.